नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने द्राक्ष बागायतदारांचं कंबरडं मोडलंय. शेतकऱ्यांनी कर्ज काढून घाम गाळून उभी केलेली द्राक्ष वेलबाग पावसाच्या पाण्यात बुडाली. वेलींच्या मुळाशी चिखल व पाणी साचल्याने वेल मरगळून जात आहेत, तर घडांवर रोगराईचा विळखा बसू लागलाय. निर्यात योग्य द्राक्ष पावसामुळे कुजत चाललेले असून शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर लाखो रुपयांचं स्वप्न पावसाच्या पाण्यात विरघळताना दिसत आहे. मेहनतीने केलेले श्रम, खर्च आणि भविष्यासाठीची आशा एका क्षणात पावसाने हिरावून घेतले. हातात कर्ज, पुढे नुकसान आणि उदरनिर्वाहाचा प्रश्न अशा तिहेरी संकटात शेतकरी सापडलाय. शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता फक्त हतबलतेचे अश्रू आहेत. सरकारने तातडीने मदतीचा हात दिला नाही तर द्राक्ष बागायतदारांच्या जीवनावर संकट ओढवणार हे चित्र स्पष्ट दिसत आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.